तर बदलापूर रेल्वे स्थानकात सकाळपासूनच सुरू असलेलं आंदोलन पोलिसांनी संध्याकाळी सहा वाजता मोडीत काढलंय. सकाळी दहा वाजल्यापासून बदलापूर रेल्वे स्थानकात रेल रोको सुरू होता. अल्पवयीन मुलींचा विनयभंग प्रकरणी आक्रमक आंदोलकांनी तब्बल दहा तास रेल्वे ट्रॅकवर ठिय्या मारला. त्यामुळे कल्याण कर्जत दरम्यानची रेल्वे सेवा पुरती कोलमडली. त्याचा फटका नोकरदार, विद्यार्थी तसंच रुग्णांसहित सर्वसामान्यांना मोठ्या प्रमाणावर बसलाय. आणि या दरम्यान वरिष्ठ पोलीस अधिकारी तसंच मुख्यमंत्र्यांकडूनही आंदोलकांच्या मनधरणीचे प्रयत्न सातत्यानं केले जात होते. मात्र दोषींना फाशी देण्याच्या मागणीवर ठाम असलेले संतप्त आंदोलक तसूभरही मागे हटायला तयार नव्हते. अखेर ही कोंडी फोडण्यासाठी रेल्वे पोलीस सरसावले आणि रेल्वे सेवा सुरळीत करण्यासाठी त्यांनी लाठीचार्ज करून आंदोलकांना पांगवलं. दहा तासांपासून सुरू असलेलं आंदोलन पोलिसांनी फक्त पाच मिनिटात मोडीत काढलंय. यावेळी संतप्त आंदोलकांनी पोलिसांवर दगडफेक केली. मात्र अखेर पोलिसांनी हे आंदोलन मोडीत काढून रेल्वे ट्रॅक मोकळा केला.
कल्पना आहे की ऑपरेशन्स जे आहेत, जे लोक बदलापूरला येणार आहेत त्यांच्या ट्रेन्स आणि हे या क्लिअर होण्यासाठी, तिथून निघण्यासाठी आता आपल्याला या ठिकाणी त्यांना तो रिपोर्ट देऊन त्यांचा प्रोटोकॉल कंप्लीट करणं गरजेचं आहे. बाकी आपण या ठिकाणी जे ॲक्शन तुम्ही सगळं लाईव्ह पाहत होतात आणि यामध्ये आम्ही काय कारवाई केली, किती लोकांना ताब्यात घेतले याविषयीची विस्ताराने माहिती मी देईन.
Zee twenty-four Taas.